हे नाव कसं पडलं आणि आपण इथं जे बसलेले महाराष्ट्रातले सगळे लोक आहेत, हे सगळे त्या संस्कृतीतून तिथून जेव्हा ती नष्ट झाली पळून आलेले लोक आहेत आणि इथं नव्याने संस्कृती वसवलेले आपण लोक आहोत. हा जो काही प्रवास आहे सिंधूपासून इथपर्यंत येण्याचा, तेव्हा त्याच्यासोबत कोणती भाषा होती, ती कशा स्वरूपात होती, ती किलाकार लिपी तुम्ही जे सांगताय ती पण आपण थोडक्यात सांगावं, त्याचं बदललेलं स्वरूप, ब्राह्मी, त्याच्यानंतर आणि ही सगळी मूळची भाषा. सरांचा दावा असा आहे की भारतातल्या सगळ्या ज्या भाषा आहेत त्या महाराष्ट्रातल्या महारठ्ठ लोकांनी निर्माण केलेल्या आहेत. म्हणजे मराठी भाषा ही मूळची सगळ्या भाषांची निर्माती, आद्य निर्माती भाषा म्हणून आहे. तर आपण हा प्रवास सांगावा असं मला वाटतं.
विषय फार विस्तृत प्रश्न हा आहे, पण तरी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सिंधूमध्ये म्हणजे किंवा मोहेंजोदरो हरप्पा, आता त्याचे आजच्या बोलीभाषेतले अर्थ वेगळे आहेत. काहींचा अर्थ होतो की मृतांची टेकडी असा अर्थ होतो. मोहेंजोदरोचा अर्थ होतो की म्हशींचा सागर, म्हणजे दुरू म्हणजे सागर, मोहेंजोदरो तर महिषा म्हणजे म्हशींचा सागर असा अर्थ मोहेंजोदरोचा होतो. हरप्पाचा जो आहे तो म्हणजे मृतांची ठेकडी आज त्याला म्हणतात, पण हर हा कुळ आहे त्यातलं ते, त्यांचे जे काही हर नावाचे लोक, मार हर नावाचे लोक जिथे राहत होते तो प्रदेश, असं त्याला हरप्पा ह्या शब्दामध्ये तो येतो. हे दोन्ही शब्द जे आहेत आजही आपल्याला असं दिसतं की तुम्ही पंजाब किंवा तिकडे गेले तर म्हशींचा एक मोठा प्रदेश तो आहे, म्हशींची एक मोठी व्यवस्था तिकडे ते उभी आहे, अर्थव्यवस्था त्यांची त्याच्यावरती केंद्रित आहे आणि त्याच्यामुळे तो मोहेंजोदरो हरप्पा ही दोन्ही नावं तशी आहेत. पण हा प्रवास आता कसा म्हणजे महाराष्ट्रापर्यंत कसा आला हे सांगायचं असेल तर मला त्याच्यासाठी पुन्हा सिंधू काळाकडे आपल्याला जावं लागेल आणि त्यातली एक मुद्रा ही अत्यंत महत्त्वाची सापडलेली आहे की जी अतिशय प्रसिद्ध आहे, ती शिवाची म्हणून अनेकांनी सांगितली, कोणी त्यांना अनेक नावं दिली वेगवेगळी, पण ती मुद्रा अशी आहे की मध्यभागी एक ध्यानस्थ माणूस बसलेला आहे, मुखवटा धारण केलेला, आणि त्याच्या अवतीभोवती 5 प्राणी आहेत आणि वरती काही लिपिचिन्ह आहेत. मी माझ्या लिपीच्या वाचनातून ती चिन्ह जेव्हा वाचली तेव्हा त्या चित्राच्या वरचा जो काही भाग आहे, ते चिन्ह जे आहेत त्या चिन्हाचा अर्थ म्हणजे नाक नाम मार असा शब्द त्याच्यावरती आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मार नावाचा नायक, मग हा सिंधू काळातला तो भाग आहे, सिंधूतला तो ते चिन्ह आहे आणि ते अत्यंत महत्त्वाचं आहे, आजही आहे, ते उपलब्ध आहे. आणि मग नाक नाम मार हा जर असेल तर तो जो मधला ध्यानस्थ जो माणूस बसलेला आहे तो मार आहे आणि मार ह्या त्यावेळेचा वंश आहे, सिंधू काळामधला वंश आहे. आणि त्याच्या अवतीभोवती जे आहेत 5 प्राणी ते टोटम आहे. टोटम म्हणजे एका कुळाला आपण एक चिन्ह घेतो, प्रत्येक कुळाला एक चिन्ह असते, तशी ती 5 चिन्ह त्याची त्या मार वंशाची कुळं आहेत. आणि ती कुळं कोणती आहेत तर वंश आहे मार, कुळं जी आहेत पहिला आहे माणूस जो आहे त्याला हर म्हटलेला आहे.
हर का म्हणतात? तर हर याचा अर्थ होतो गाढव. हर किंवा हरी या शब्दाचा अर्थ गाढव असा होतो.
गाढवाने शेती करणारे.
हां, हरिष्ट असा शब्द वेदांमध्ये, ऋग्वेदामध्ये आलेला आहे, हरिष्ट आणि महिष्ट.
बरोबर.
तर हरिष्टाचा अर्थ होतो की जे गाढवानी शेती करत होते असे लोक, म्हणजे ते हरिष्ट होते, ते हर होते.
बरोबर.
आणि मार हे त्यांचा वंश होता. म्हणून त्यावेळेला सिंधूमध्ये हे मार हर नावाचे लोक हे मूळचे लोक आहेत.
बरोबर.
आणि मार हर हे जे मूळचे होते तर ते फिरस्ती शेती करायचे. म्हणजे यावर्षी इथे शेती केली, गाढवावर आपलं सामान टाकलं, दुसरीकडे गेले, दुसरीकडे शेती केली. म्हणजे आता मला हा इतिहास सांगावा लागेल, थोडा विस्तार होईल.
बरोबर बरोबर.
हां,
नाही, सांगा तुम्ही, म्हणजे बैल, रेडा, गाढव, गाय, म्हणजे हे.
हो, तेच. हत्ती, हत्तीला अही असं म्हणायचे. मग अहिमार या नावाचं ते कुळ होतं हत्तीचं. तिसरं टोटम आहे ते आहे म्हशीचं किंवा रेड्याचं ज्याला आपण म्हणतो, मग ते आहे महिमार. मग नंतर ते राक्षस वगैरे तुमच्या पुराणांमध्ये ते अही मही नावाचे राक्षस येऊन गेले, ही ती कुळं आहेत, अही मही. मग महिमार असं ते होतं. तिसरा जो भाग होता किंवा ती जी कुळ होतं त्याच्यामध्ये वाघमार, वाघ असं त्याचं कुळ होतं. आणि चौथा जो होतो तो गेंडा आहे. म्हणून गोंड कुळ हे जे आहे हे त्याचं कुळ आहे. म्हणजे मार हा वंश आणि त्याची ही पाच कुळं. पण जेव्हा वैदिक व्यवस्था आपल्याकडे आली आणि वैदिक व्यवस्थेने या पाचही कुळांचं विस्थापन झालं तेव्हा हे उत्तरेतून खाली उतरले. उत्तरेतून खाली आले तेव्हा ते वेगवेगळ्या प्रदेशात स्थायिक झाले. मग यातले मारहर जे होते ते अच्छा या सगळ्या दक्षिण भारताला त्यावेळेला इकडे वस्ती नव्हती, हा सगळा दलदलीचा प्रदेश होता. आणि म्हणून जुन्या ग्रंथांमध्ये, वैदिक ग्रंथांमध्ये यांना रौरव असं म्हणतात, म्हणजे नरक होता, नरक, रौरव नावाचा नरक. आणि त्याच्यामुळे हा सगळा दलदलीचा प्रदेश होता. ती विस्थापित झालेली मंडळी इसवी सन पूर्व 1500च्या जवळपास ही खाली उतरली आणि खाली उतरून त्यातले मारहर जे आहेत ते महाराष्ट्रात स्थायिक झाले. म्हणून त्यांचं आजही आपल्याकडे हर हरी ही देवतेचं स्वरूप बकरीला म्हणायचं असेल तर हर असं बोलतो आपण, ते हर आपल्याकडे शिल्लक आहे. त्यातले अही जे होते म्हणजे हत्ती कुळा ज्यांचं होतं, हत्ती टोटम होतं, ते केरळ आणि कर्नाटकामध्ये स्थिर झाले.
बरोबर.
मही कुळ जे होते म्हणजे महिष्मती वगैरे मानणारे जे होते ते आंध्रा आणि तमिळमध्ये गेले, ते तिथे स्थायिक झाले. बाघ कुळ किंवा वाघ म्हणून वाघेला नावाचं कुळ आजही राजस्थान गुजरातमध्ये तुम्हाला सापडतं.
बरोबर.
आणि गोंड कुळ जे होतं हे मध्य भारतामध्ये म्हणजे मध्य भारत जो आहे तिथे स्थायिक झाले. आणि असं उत्तरेतून विस्थापित झालेली ही पंचकुळं, वेदांमध्ये या सगळ्या पंचकुळांचा वगैरे उल्लेख आलेला आहे.
म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्रात जे आजचे लोक आहेत ते कुठल्या, नाही, कोणत्या प्राण्यापासून झालेलं ते कुळ?
सिंधूमध्ये मार ते माणूस म्हणजे माणूस हा हे ते हर हर शेती करणारे जे होते ते मार हर नावाचे जे लोक होते ते इकडे आले.
हर, हर म्हणजे गाढवाने शेती करणारे.
आणि म्हणून याला म्हणजे सातवाहनांच्या काळातील मारहरट्ठ असा शब्द आहे.
बरोबर. त्याच्यामुळेच आपल्याला जे केरळमध्ये हत्तीची उपासना करतात किंवा आपण
हत्तीची उपासना मोठ्या प्रमाणात दिसतात. तिकडे महिष्मती तिकडे महिषाची उपासना मोठ्या प्रमाणात दिसते. इकडे राजस्थानमध्ये किंवा ते आदिवासींमध्ये आजही वाघाची उपासना केली जाते.
बरोबर.
हे सगळीकडे दिसतात आपल्याला ते.
बरोबर. तर याच्यामुळे आणि सोबत यांच्या एक भाषा होती आणि ती भाषा ते तिथून घेऊन इथं आले असं आपलं म्हणणं आहे.
हो.
तर ती भाषा कोणती होती आणि तिचा आणि इथल्या ब्राह्मणी भाषेचा, म्हणजे जिला आपण देवनागरी म्हणतो, त्याचा हा संघर्ष कसा झाला?